आज आपण मेथीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मेथी निवडून स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि चाळणीमध्ये नितळत ठेवलेलं आहे पाणी. ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 5-6 पाकळ्या लसूण आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ते फिरवून घ्यायचं आहे, खूप बारीक पण नाही करायचं आहे, एकदम असं ओबडधोबडच वाटून घ्यायचं आहे. इथे बघा, एकदम बारीक नाही केलेलं. ते एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालू. तेल चांगलं तापलेलं आहे, जिरे घालू पाव चमचा. जिरं चांगलं तडतडलेलं आहे, त्याच्यामध्ये मिरची लसूण पेस्ट घालू आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. इथे बघा, लसूण मिरची छान परतलेला आहे, त्याच्यामध्ये भाजी घालू. ही भाजी आता वर खाली करून घ्यायचं आहे. हे छान परतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालू आणि 1 ते 1.5 चमचा दाण्याचा कूट घेतलेला आहे ते घालू. ह्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे पटकन होते, 5 मिनिटात भाजी बनवून तयार होते. इथे बघा, मी आता गॅस बंद केलेला आहे, काढून घेऊ. तुम्ही पण करून बघा. जर माझी व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.